नमस्कार. तर इथे आमचो मालवणी माणूस गणपती बाप्पाक म्हणता, फक्त 10 दिसच झाले मरे आणि आता असो बेगिना घराक चललस. फक्त 10 दिसच झाले आणि आता असो बेगिना घराक चललस. बरा वाटला असता आमका वायंच अजून जरा रवलस. तुझ्या येण्यानं ह्या घर सारा भरला. तूच निघून गेलस तर हाती काय रे रवला. महिनोभर आधीपासना केली तुझ्या येण्याची तयारी. फराळ केलो, मखर सजवलो, तोरण बांधला दारी. आरती भजनाच्या रंगात घराचा देऊळच झाला. आरती भजनाच्या रंगात घराचा देऊळच झाला. देव आमचो घरी इलो, आमका भरून पावला. तुझ्या ओढीन गाव सोडून शहरात गेलेले चाकरमानी इले. तुझ्या ओढीन गाव सोडून शहरात गेलेले सगळे चाकरमानी इले. खेळीमेळीचं वातावरण होता रे, सगळे कसे गुण्या गोविंदान रवले. नाहीतर वर्षभराची आमची भांडणा गावभर असतत गाजलेली. नाहीतर वर्षभराची आमची भांडणा गावभर असतत गाजलेली. जमिनीच्या एका तुकड्यासाठी भावकी जीवावर उठलेली. तुझ्या निमित्तान आमच्यातली एकी आमका दिसता. तुझ्या निमित्तान आमच्यातली एकी आमका दिसता. काळजाच्या एका कोपऱ्यात दडवून ठेवलेला प्रेम तेव्हाच काय ता कळता. म्हणून म्हणते बाप्पा, तू हयच काय तो रव. म्हणूनच म्हणते बाप्पा, तू हयच काय तो रव. सगळ्यांका अशीच चांगली बुद्धी दे आणि सुखात ठेव. तर ह्या झाला घरचा. तुका सांगतय तो शेजारचो पण माझ्यार जळता. ह्या झाला घरचा, तुका सांगतय तो मेलो शेजारचो पण माझ्यार जळता. माझा वाईट जाऊकसाठीच तोच करणी करता. इथे रवान वायन्स तू जरा त्याच्यावर पण लक्ष दे. इथे रवान वायन्स तू जरा त्याच्यावर पण लक्ष दे. माझा वाकडा करणाऱ्याच्या ढुंगणावर दोन काठियो दे. मग इतके ऐकून आपले गणपती बाप्पा कसे उगी रवतले? गणपती बाप्पा आपल्या मालवणी माणसाक म्हणतात कसे? अरे तू जसो माझो तसो तो तुझ्या शेजारचो पण माझोच. तू जसो माझो तसो तो तुझ्या शेजारचो पण माझोच. एक काळ होतो जेव्हा माझी आरती एकत्र करीत तुझो आणि त्याचो आजो. तुका उगाच असा वाटता तो तुझ्यार करणी करता. तुका उगाच असा वाटता तो तुझ्यार करणी करता, त्याका जाऊन तर विचार, बघ काय म्हणता. आणि तुझ्या घरच्यांचा म्हणशीत तर तो एक जमिनीचो तुकडो तू पण खडे सोडलंस. आणि तुझ्या घरच्यांचाच म्हणशीत तर तो एक जमिनीचो तुकडो तू पण खडे सोडलंस. तू पण तर घर, पैसो, जमिनीसाठी सगळ्यांशी भांडत बसलंस.
ऐक माझा, जमीन चार पैशांसाठी कोणाक लुबाडू नको. कोणी चांगला करता तर त्याका उगाच नडू नको. मी कुठेही असाने माझं सगळ्यांवर लक्ष असता. कोणी काय वाईट केला तरी पहिला माका कळता. मग मात्र मी त्याका बरोबर शिक्षा देतय. मग मात्र मी त्याका बरोबर शिक्षा देतय. तेव्हा तू काय बोला नको, नाहीतर आधी दोन काठियो तुझ्याच दुमणावर देतय. उगी राहू जरा, आता बाकीच्यांका पण सांगतय. उगी राहू जरा, आता बाकीच्यांका पण सांगतय. मखरात नसलय मी तरी माका सगळा कळता ह्या ध्यानात असान दे. मखरात नसलय मी तरी माका सगळा कळता ह्या ध्यानात असान दे. आणि कोणाचा कायही वाईट करायच्या आधी माझी भीती तुमच्या डोळ्यात दिसान दे. तेव्हा तू पण वायस सगळ्यांशी वागान बघ गोड. तेव्हा तू पण वायस सगळ्यांशी वागान बघ गोड. आणि तरी कोणी नडलो तर ता सगळा माझ्यावर सोड. ह्या काय हडे माका झालो उशीर तुझ्या गजालींच्या नादात. अरे हडे माका झालो उशीर तुझ्या गजालींच्या नादात. हैसर राहून कसा चलात? माझी पण वाट बघतात माझे आऊस बापूस कैलासात. आता बिगी बिगी आण जा ती दही भाताची शिदोरी. भूक लागली तर वाटेत खाऊन जातय घरी. पाय माझो पण निघाना झालो रे, पाय माझो पण निघाना झालो रे, असो कसो जाईन. उगी रडा नको राजा, पुढल्या वर्षाक येईन. सगळ्यांचा सगळा चांगला जाऊ नये, तुमच्या सगळ्यांचा सगळा चांगला जाऊ नये. करा प्रेम माया एकमेकांवर. कृपा आशीर्वाद माझो असाच कायम तुमच्यावर. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.